नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारांवरून मोठ्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या दरम्यान मुख्यमंत्री पदावरून होणारी रस्सीखेच आपल्याला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळेल. चला तर तपशीलवार माहिती घेऊया. नांदेडमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर्स लावले गेले. या बॅनर्समुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. भाजपाकडून ही माहिती मिळत आहे की फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची उमेदवारी दिली जाऊ शकते. बारामतीमध्ये अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर्स लागले आहेत, त्यामुळे अजित पवार समर्थकांमध्ये मुख्यमंत्री पदाच्या दाव्यावर चर्चा सुरू झाली आहे. अजित पवार यांच्या बॅनर्सवरून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया यावरून मुख्यमंत्री पदाच्या दाव्यांमध्ये खडाजंगी सुरू असल्याचे दिसते. लाडकी बहीण योजना या प्रचारात महायुतीतून दोन वेगवेगळ्या अँगल्स दिसत आहे. शिंदे गटाच्या पोस्टर्समध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा उल्लेख आहे, तर अजितदादा गटाच्या पोस्टर्समध्ये फक्त माझी लाडकी बहीण असा प्रचार केला जात आहे. यामुळे महायुतीत असलेल्या अंतर्गत वादाचे संकेत मिळतात आहे. शंभूराज देसाई यांनी पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिराच्या दर्शनानंतर मोठं विधान केलं. त्यांनी महायुतीला बहुमत मिळणार आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतील असं म्हटलंय. या विधानामुळे महायुतीतील मुख्यमंत्री पदाच्या दाव्यांवर उघड चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातील वाद सध्या तीव्र झालेला आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून वेगवेगळ्या प्रचार योजनांमुळे आणि मुख्यमंत्री पदाच्या दाव्यांमुळे एक नवा राजकीय ड्रामा सुरू झालाय. या सर्व घडामोडींचा निकाल काय होईल हे पाहणं उत्सुकतेचं आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळू शकतील. धन्यवाद.